एक पोरीचं काय लपडं केला, लपडं केल्यावर ती पोरगी ह्याला सोडून गेली, नवरा करून गेली.
हां बर हां.
मग ह्याचं असं झालं.
तर मित्रांनो आपण आलोय अं, बघा नंबर सात आणि सात आठ महिने झाला आहे.
सात आठ महिना आहे.
हम्म. बरं आता ह्याचा काय प्रॉब्लेम काय होता याचा? आला त्यावेळेसची परिस्थिती तुम्हाला माहिती होती का?
आल्यावर आमच्या अगोदर आलाय तो, आमच्या अगोदर आलाय, शेरडात होता, काय खांडात होता, त्याला हान ते आता लय सुधारलाय तो.
हां. पण आता काय सुधारणा देत? हम्म.
आता आमच्यापाशी आल्यापासून लय सुधारला तो.
बर.
आमचा ऐकतोय, हान म्हणले हाणतोय, आंघोळ करतोय.
हां.
पहिला आंघोळ करत नव्हता,
बर.
काय नीट जेवत नव्हता, कोणाला शिवाय द्यायचं, कोणीकडे तर जायचं खांड सोडून.
हां. म्हणजे देवाचा महिमा काय सांगचाल ह्याच्याबद्दल? म्हणजे ह्याच्यात
ह्याच्याबद्दल म्हणजे आमच्यापाशी आल्यापासून चांगला आहे गडी, चांगला झाला आता.
हां.
हो, आता ऐकतोय, आंघोळ करतोय.
म्हणजे सगळं त्याला कळतंय आता.
हो, आता सगळं कळतंय, आम्हाला शिवाय देतोय.
तुम्हाला पण टाकते शिवाय कधी कधी.
हो, शिवाय टाकतोय, आमचं सेवा संपल्या, आम्ही घरी जाणार आहे म्हणतोय.
हां. होय.
हो, आम्हाला कोण मारू नका, तुम्ही काय मला काय का म्हणतोय.
होय का?
हो,
म्हणजे ते नाही म्हणत, पण ह्याच्यात बदल काय झाला आणि हे कशामुळे इथं आलता?
ती काय त्यांचे काय कुस्ती खेळत होता म्हणून बारावी शाळा शिकला होता म्हणून एक पोरीचं काय लपडं केला, लपडं केल्यावर ती पोरगी ह्याला सोडून गेली, नवरा करून गेली.
हां. बर. हां.
मग ह्याचं असं झालं,
लगीन नाही काय नाही.
लगीन नाही तिचं पण झालं नाही.
ह्याचं झालं.
तिचं झालं का?
हां
तुझं नाही झालं काय? अं, तू कुस्ती खेळत होत ना वा?
हो.
बर. म्हणजे आला त्यावेळेस अं, अं, पूर्णपणे येडा होता तो.
हो, येडा होता.
आता पूर्णपणे हुशार झाली ती.
हा, आता हुशार आहे, सगळं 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 कळतंय त्याला आता, सगळं चांगलं झालंय आता, आता लय चांगलं आहे.
हां. बर.
पोरगी गेली प पळून.
पळून गेली तुला सोडून, मग तुझं काय डो डोसकं फिरलं, मग काय झालं?
हां हो हो. डोक्यात बदल झाला पण नाही आणि काहीच नाही.
डोसकं होय,
हां
सटाकलं डोसकं होय.
हां हां.
मग मग तो काय केला मग ना, मग कुणी आणून सोडलं इथं?
ब ब म्हण.
बाळूमामान सोडले.
हो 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 हो.
मग आता बरं आहे का? आता चांगला आहे का गडी? निवांत असतो ना खाऊन पिऊन? हां, मग तुला कोण मारतो होतं पहिलं?
पहिलं काय का काका
काका मारत होता काय म्हणून?
हं. इकडे इकडे इकडे.
इकडे इकडे म्हणून.
हं.
पिल्ल्यात कोण मारत होतं? पिल्ल्यात बी होताच वाटतं की.
हो, पिले होतो होतो की सोडून गेली पिले.
हां, पिल्ली सोडून दिला तर.
हो.